Sandhya Pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत बुंदी रायता. बुंदी रायता बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा कप बुंदी घेतलेली आहे, एक कप दही, चाट मसाला अर्धा चमचा, एक हिरवी मिरचीचं क्रश घेतलेला आहे, भाजलेलं जिरे पावडर अर्धा चमचा, काळे मीठ अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पाने. तर चला तर बनवूया बुंदी रायता. आता बुंदी रायता बनवण्यासाठी बाऊल घ्यायचा आहे. बाऊल घेतल्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे आणि बुंदी टाकून घ्यायची आहे. असं मिक्स करून हा बाऊल थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया पाच मिनिटासाठी. आता दुसरा बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे आणि दही प्रथम फेटून घ्यायचं आहे. दही फेटल्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यानंतर रेड मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आवडत असेल तर टाका, ऑप्शनल आहे. जिरे पावडर टाकूया, काळं मीठ टाकूया, थोडीशी साखर टाकूया, कोथिंबीर टाका आवडत असेल तर, आणि पुदिन्याचे पाने चॉप करून टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्या. आता मिक्स केल्यानंतर आता आपण गरम पाण्यामध्ये ही बुंदी ठेवलेली होती ती आता काढून घ्यायची आहे. हा बाऊल बाजूला ठेवूया आणि विस्करने हे असं फेटून घ्यायचं आहे. आणि आता गरम पाण्यामध्ये भिजवलेली बुंदी मिक्स करून घ्यायची आहे. एक हिरव्या मिरचीचा क्रश टाकूया. तर हा झाला आपला बुंदी रायता.